तर नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे मांडवची सुपारी, तर मी जातोय तिकडं. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि चॅनल कोण नवीन असेल तर चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. तर चला बाकी पुढचं दाखवतो. तर इकडं आरबोर तोडून ठेवलेली आहे, बघू शकता. आणि याच्यात आहे आपलं पूर्ण बैलांचा साज. तर इकडं आहे जामण आणि इकडं आहे उंबर. तर आपल्याला अजून तोडायची आहे. इकडं रेडी आहे, आपण पण रेडी आहे, चला. तर मित्रांनो इकडं आंबा, उंबर, जामण, आरबोर वगैरे घेऊन गाडा रेडी आहे. तर मित्रांनो आता रेडी वगैरे सर्व झालेलं आहे आणि आता बैल वगैरे सोडूया आणि निघूया इथून. चला. तर मित्रांनो इकडं बैलगाडा वगैरे झोपून घेतलेला आहे आणि आता इथून निघूया. तर मित्रांनो आता पोहोचलो नदीवरती. तर मित्रांनो आता पोहोचलो स्वप्नपूर्ती नगरमध्ये. तर इकडे मंदिरात पोहोचलेलो आहे. तर मित्रांनो आता बजरंगबलीचं दर्शन घेऊ आपण. करता येते. नाही नाही डिझेल काय अडचण नाही.
बैलगाडानी बैलगाडानी तू बैलगाडानी बैलगाडानी तू मालकीन जिंदगी तुला बैलगाडा.
अशी गाडी अर्धा मंडप फुल आलाय त्या. बा बा बा. मग ती मोठी होती ना, वाळू होती का ती? मी काय अशी रिवर्स टाका नाही का डायरेक्ट? सरळ नाही गेले, काही प्रॉब्लेम नाही. सरळ जाऊ द्या ना, कधी नाही करणार. सरळ सरळ जाऊ द्या ना.
मित्रांनो, मांडव टाकला गेलेला आहे आणि इकडं सामान काढणं चालू आहे, बघू शकता इकडं. मित्रांनो, मांडव वगैरे टाकला गेलेला आहे, बघू शकता. आणि आता निघूया डायरेक्ट घरी. सणा पिरी रे, काय विषय नाही, चला. आणि माझा अवतार आता काय झालेला आहे, बघू शकता. तर मित्रांनो, आता वाजले अकरा आणि आता जस्ट घरी पोहोचलो. बैलांना चारा पाणी वगैरे केलेलं आहे आणि हा ब्लॉग इथेच एंड करूया. व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला, कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye and love you all.